नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज फुरसुंगी येथे श्री शंभू महादेवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य छकडी जंगी शर्यती पार पडत आहेत. तर मित्रांनो, या फुरसुंगी मैदानामध्ये गट क्रमांक 2मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या हिंदकेसरी सर्जाची व यवतमाळच्या लक्षाची हार झाली होती. त्यामुळे गाडीची पुन्हा एकदा नोंद करण्यात आली आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका हिंदकेसरी सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 4वरती पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या हिंदकेसरी सर्जाला गटासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, रणजित निंबाळकर सरांचा हिंदकेसरी सर्जा गट पास करेल का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.